आकोट ते अंजनगाव या रोडवर असणाऱ्या पणज या गावामध्ये मध्यंतरी आता एक संत्रा प्रकल्प उद्योग तयार झालेला आहे. संत्रा पॅकिंग आणि त्या अनुषंगानं त्याची वाहतूक असा मोठा प्रकल्प या पणज गावामध्ये सुरू केला आहे. आणि हा प्रकल्प सुरू केला आहे एक शेतीनिष्ठ शेतकरी, माजी सभापती पंचायत समिती आकोट, रमेशभाऊ आकोटकर. मी रमेश भाऊंना असं विचारतो, रमेश भाऊ, नेमका हा प्रकल्प आणि या प्रकल्पाचा उद्देश काय आहे?
या प्रकल्पाचा उद्देश एकच आहे. मी सर्वप्रथम माझा परिचय देतो. माझं नाव रमेश रामचंद्र आकोटकर, <clears throat> मुक्काम पोस्ट पणज, तालुका अकोट, जिल्हा अकोला. आणि मला महाराष्ट्र शासनाचे पंडित आणि दुसरा कृषी गौरव, एक राज्यपालाच्या हस्ते आणि दुसरा मुख्यमंत्र्याच्या हस्ते असे दोन पुरस्कार मिळालेले आहेत. आणि माझा जास्तीत जास्त शेतकऱ्याचं भलं कसं व्हावं याकरिता माझा पूर्ण म्हणजे माझा फोकस त्यावर असतो. आणि या प्रकल्पामुळे <clears throat> संत्र्याला पॉलिश झालं, व्हॅक्सिन झालं, म्हणजे त्याची म्हणजे टिकवण क्षमता सुधारते. आणि टिकवण क्षमता सुधारल्यामुळे ते मार्केटमध्ये 2-3 दिवस जास्त जास्त चालते. आणि आता जर मार्केटमध्ये जरा जास्त पैसा जर आला तर आपणही शेतकऱ्यापासून तो जास्त भावाने विकत घेऊ शकतो चांगल्या क्वालिटीचा संत्रा. आणि एक्सपोर्ट सुद्धा करण्याचा माझा ध्येय आहे. हा आमच्या एरियातला आकोट परिसर, अमरावती जिल्ह्यातला काही हा सातपुड्याचा परिसर, या परिसरामधला संत्रा हा एक्सपोर्ट झाला पाहिजे, याच्यावर मी फोकस करणार आहे. आणि हा प्रकल्प आता या 10-15 दिवसात सुरू करण्याची माझा ध्येय आहे.
आणि या प्रकल्पासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे याला जे काही मटेरियल लागेल किंवा जो संत्रा लागेल, हा आपण अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातून कलेक्ट करणार आहे.
बिलकुल बिलकुल. या सातपुड्याच्या पायथ्याशी हा पूर्ण संत्र्याच्या बागा वसलेल्या आहेत आणि सर्व बराचसा आदिवासी बेल्ट जो आहे ते सर्व शेतकरी आहेत आणि यांना जास्त पैसे कसे मिळतील हा माझा ध्येय आहे. यावर मी जास्त फोकस करणार आहे आणि शेतकऱ्याच्या खिशात जास्तीत जास्त पैसा मिळाला पाहिजे हा माझा उद्देश आहे.
या सर्व प्रकल्पाला आपला अंदाजित खर्च किती आलेला आहे?
या प्रकल्पाला पूर्ण खर्च माझा 1.75 कोटी रुपये आलेला आहे.
बरं बरं. निश्चितच असा मोठ्या किमतीचा आणि मोठ्या क्षमतेचा हा प्रकल्प विदर्भामध्ये पहिल्यांदाच आकोट ते अंजनगाव म्हणजे पणज या गावामध्ये सुरू करण्याचं धाडस रमेश आकोटकर यांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या परिसरातील शेतकऱ्यांना, प्रामुख्यानं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना बऱ्यापैकी भाव मिळेल आणि त्यांची चांगली प्रगती होईल असा त्यांचा मनोदय आहे. एकंदरीत त्यांच्या या प्रगतीला आपण सुयश चितू. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाददातार, sakshidarnews, Akot.